नमस्कार मित्रांनो, प्राचीन ग्रंथ पुराणानुसार ही सृष्टी निर्माण होण्यापूर्वी हे संपूर्ण ब्रह्मांड रिकामे होते. सगळीकडे फक्त अंधार पसरलेला होता. त्याचवेळी एक विशाल व भव्यदिव्य असे शिवलिंग प्रकट झाले आणि त्याचा प्रकाश सगळीकडे पसरला आणि अंधकार नाहीसा झाला. त्यानंतर ह्या सृष्टीवर वेगवेगळ्या पदार्थांची निर्मिती झाली. त्यामध्ये जल, अग्नी, वायू, धातू अशा कितीतरी गोष्टींची निर्मिती झाली. त्यामुळे असे म्हटले जाते की या सर्व वस्तूंमध्ये महादेवांचा वास आहे. जेव्हा आपण देवांचे ध्यान करण्यासाठी बसतो तेव्हा आपले संबंध हे देवांशी जुळतात. या सृष्टीतील सर्व सजीव व निर्जीव वस्तूंमध्ये त्यांचा वास आहे. ज्यावेळी आपण देवाचे ध्यान आराधना करत असतो त्यावेळी आपल्या अंतर्मनाचा संबंध भगवंताशी होतो. त्यावेळी भगवंत आपल्याला काही संकेत देत असतो. हे संकेत खूपच सामान्य असतात, पण आपण त्याच्याकडे दुर्लक्ष करतो. त्यामुळे हे भगवंताचे संकेत आपण समजू शकत नाही. जेव्हा आपण देवाचे ध्यान करत असतो त्यावेळी आपल्या आजूबाजूचे वातावरण हे सकारात्मक ऊर्जेने व्यापून जात असते. यामुळेच आपल्याला ध्यान करताना किंवा पूजा करत असताना प्रसन्न वाटते. एखादा विद्यार्थी अभ्यास करत असतो आणि त्याला अचानक देवी सरस्वतीची आठवण येते. त्यावेळी त्याच्या डोळ्यातून अचानकपणे अश्रू येतात. याचा अर्थ असा की देवी सरस्वतीचा आशीर्वाद प्राप्त होत आहे. काही वेळा असे होते की आपण भगवंताचे ध्यान करत बसलेलो असतो आणि आपल्या डोळ्यातून अश्रू येण्यास सुरुवात होते. याचा अर्थ असा की तुमची भगवंताची भेट झाली आहे. अशावेळी आपली जी काही इच्छा किंवा मनोकामना असेल ती भगवंतांना सांगावी. त्याचबरोबर याचा संबंध असाही जोडला जातो की आपल्या मनातील वाईट भावनांचा नाश होत आहे व नकारात्मक शक्ती निघून जात आहे आणि सकारात्मक शक्ती व चांगल्या भावनांचा प्रवेश होत आहे. आपले मन निर्मळ व पवित्र होत आहे. जर आपण पूजा करत बसलो आणि दिव्याची ज्योत अचानक वाढली तर याचा संकेत असा असतो की भगवंत आपल्यावर प्रसन्न आहेत. जर तुम्ही पूजा करत असाल आणि अगरबत्ती किंवा धूपाचा धूर अचानकपणे भगवंताकडे वळला तर असे समजून घ्या की भगवंताने तुम्ही केलेली पूजा मान्य केली आहे. ते तुम्ही केलेल्या पूजेशी खूप प्रसन्न आहेत. जर तुम्ही पूजा करत असताना अचानकपणे देवाला वाहिलेले फूल जर पडले तर याचा संकेत असा असतो की तुम्ही केलेली पूजा मान्य केली आहे. त्याचे फळ तुम्हाला लवकरच मिळेल.
जर तुम्ही पूजा करत असाल आणि अचानकपणे तुमच्या दाराच्या समोर गाय आली तर हा देखील खूपच शुभ संकेत मानला जातो. अशावेळी गायीची पूजा करावी व तिला नैवेद्य खाऊ घालावा. श्री स्वामी समर्थ.